तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पण आता नुकतेच 18 वर्ष कंप्लीट झाले असेल तर तुम्हाला महत्त्वाचे डॉक्युमेंट काढणे आवश्यक आहे. तर ती महत्त्वाची 10 महत्त्वाची कोणती कामे तुम्हाला 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर करावी लागतील त्याचबद्दलची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण ही जर तुम्ही 10 कामे केली तर येणार नाही. तर ती कोणती कामे आहेत त्याचबद्दलची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला जर 18 वर्ष कंप्लीट झाले असेल तर सर्वात पहिलं काम म्हणजे वोटर ID बनवणे. तर मित्रांनो तुम्हाला आता 18 वर्ष कंप्लीट झालेले आहे तर सर्वात अगोदर तुम्हाला तुम्ही घरी बसून किंवा जवळच्या माई सेवा केंद्र CSC सेंटरमध्ये जाऊन तुम्हाला तुमचं वोटर ID जे काही मतदान कार्ड असतं ते तुम्हाला इथे बनवायचं आहे. कारण की तुम्हाला 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला मतदान करण्याचा हक्क इथे दिला जातो. तर आपल्याला सर्वात अगोदर आपलं वोटर ID काढणे आवश्यक आहे. वोटर ID काढणे खूप सोपी पद्धत आहे. वोटर ID तुम्ही दोन पद्धतीने काढू शकता, एक तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ॲपद्वारे आणि दुसरं ऑनलाईन पद्धतीने वेबसाईटद्वारे. तर तुम्ही तुमच्या मोबाईलवर एक ॲप वोटर ID app म्हणून एक ॲप आहे, ती ॲप इन्स्टॉल करून सोप्या पद्धतीने तुम्हाला तुमचं फोटो सिग्नेचर वगैरे अपलोड करायचं आहे, आधार कार्ड अपलोड करायचं आहे. अशा प्रकारे 2-3 डॉक्युमेंट इथे लागणार आहेत. ते संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड करून तुम्हाला इथे तुमचं वोटर ID काढायचं आहे. तर अशा प्रकारे सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं वोटर ID ते काढायचं आहे. आता दुसरं काम म्हणजे पॅन कार्ड काढणे. तर मित्रांनो तुम्हाला माहित असेल की पॅन कार्ड हे जन्मलेल्या बाळाचं पण निघतं, परंतु मित्रांनो तुम्हाला माहित असेल की जे काही पॅन कार्ड आहे ते 18 वर्षाच्या खाली असेल तर असं पॅन कार्ड हे मायनरमध्ये केलं जातं. तर आता तुम्हाला 18 वर्ष कंप्लीट झाले असेल तर तुम्हाला जे काही तुमचं पॅन कार्ड आहे ते तुम्हाला अपडेट करावं लागेल किंवा 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही अजूनही पॅन कार्ड काढलं नसेल तर तुम्हाला इथे तुमचं पॅन कार्ड काढायचं आहे. कारण की जे पण ऑनलाईन व्यवहार असतील, बँकिंग व्यवहार असतील, त्यामध्ये तुम्हाला कोणताही अडथळा हवा नसेल तर तुम्हाला तुमचं पॅन कार्ड काढणे आवश्यक आहे. तर नक्की 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर तुमचं पॅन कार्ड अपडेट करा किंवा नवीन पॅन कार्ड काढा. ऑनलाईन पद्धतीने पॅन कार्ड कशा प्रकारे काढायचं त्याची पण संपूर्ण माहिती आपण आपल्या YouTube चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. 3 नंबरचं काम म्हणजे ड्रायव्हिंग लायसन. आता मित्रांनो तुमच्याकडे जर कोणत्या प्रकारची टू व्हीलर असेल तर तुम्ही इथे तुमचं स्वतःचं ड्रायव्हिंग लायसन काढणे आवश्यक आहे. जर तुम्ही तुमचं ड्रायव्हिंग लायसन काढलं नाही आणि विदाऊट ड्रायव्हिंग लायसन जर तुम्ही गाडी चालवत असाल तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते, तसेच तुम्हाला मोठा जुर्माना इथे भरावा लागेल. त्यासाठी जर तुमच्याकडे गाडी असेल, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल तर तुम्हाला तुमचं ड्रायव्हिंग लायसन काढणे आवश्यक आहे. ही बाब 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर कंपल्सरी नाही, पण तुम्हाला तुमच्याकडे जर गाडी असेल तर तुमचं ड्रायव्हिंग लायसन असणे आवश्यक आहे. आता 4 नंबरचं काम म्हणजे तुमचं आधार कार्ड अपडेट करणे. आता मित्रांनो तुम्ही जे काही आधार कार्ड काढलेलं असतं ते लहानपणी काढलेलं असतं, त्यामध्ये तुमचे जे काही ठसे, जे हाताचे बोटाचे ठसे असतात ते बरोबर उमटलेले नसतात. तर त्यासाठी तुम्हाला 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या बायोमॅट्रिक तसेच तुमचा फोटो अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला आधार अपडेट करायची आहे, जेणेकरून तुम्हाला फ्युचरमध्ये भविष्यात कोणत्याही प्रकारची अडचण इथे येणार नाही. 5 नंबरचं काम हे तुमच्यासाठी महत्त्वाचं असू शकतं किंवा नसू शकतं, ते म्हणजे पासपोर्ट. आता मित्रांनो, जर तुम्ही देशाबाहेर आपल्या भारताच्या बाहेर जर प्रवास करत असाल तर तुम्हाला इथे तुमचं पासपोर्ट करणे आवश्यक आहे. आता तुम्हाला 18 वर्ष कंप्लीट झाले असेल तर तुम्ही अगदी ऑनलाईन पद्धतीने घरी बसून तुमचं पासपोर्ट काढू शकता. ऑनलाईन पद्धतीने घरी बसून अगदी 1500 रुपयात कशा प्रकारे पासपोर्ट करायचं त्याबद्दलचा पण एक टू झेड व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता. यानंतर सहावं काम म्हणजे तुम्हाला जर 18 वर्ष कंप्लीट झाला असेल तर तुमचं जे काही बँक अकाउंट असेल ते स्टुडंट अकाउंटमधून नॉर्मल अकाउंटमध्ये तुम्हाला इथे कन्व्हर्ट करायचं आहे. म्हणजेच मित्रांनो, जेव्हा तुम्ही लहान असाल, 18 वर्षापेक्षा तुमचं कमी वय असेल आणि तेव्हा जर तुम्ही अकाउंट ओपन केला असेल तर ते मायनर अकाउंट हे ओपन केलं जातं. म्हणजेच त्यामध्ये तुमचं आणि तुमच्या आई किंवा वडिलांचं जॉईंट अकाउंट असतं. जेव्हा तुम्हाला 18 वर्ष कंप्लीट होतात तेव्हा जे काही जॉईंट अकाउंट असतं ते तुम्हाला इथे सिंगल अकाउंट नॉर्मल अकाउंट convert करावं लागतं. जर तुम्ही केलं नाही तर तुमचे जे काही पैसे असतात ते विड्रॉल होऊ शकत नाही. त्यासाठी तुमचं जे काही स्टुडंट अकाउंट असेल ते तुम्हाला इथे 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर नॉर्मल अकाउंट हे कंप्लीट करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या बँकेमध्ये जायचं, ज्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट असेल तिथे जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करून ती संपूर्ण प्रोसेस कंप्लीट करायची आहे. आता यानंतरचं सातवं काम म्हणजे हे पण कंपल्सरी नाही, पण तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट केली तर तुमच्यासाठी भविष्यामध्ये फायदेशीर असू शकते. तेच म्हणजे इन्व्हेस्टमेंट इन SIP. SIP मध्ये म्हणजे मित्रांनो कशा प्रकारे असतं, यामध्ये तुम्हाला प्रत्येक महिन्याला थोडीशी अमाऊंट प्रत्येक महिन्याला डिपॉझिट करावं लागते, ज्यामध्ये तुम्ही 100 रुपयापासून डिपॉझिट करू शकता. 100 रुपये, 2000, 3000, 500, 1000, तुम्हाला जेवढं सोपं पडत असेल तेवढं तुम्हाला प्रत्येक महिन्याला इन्व्हेस्टमेंट इथे करायची आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये काही अडचण पडली तर ती जी काही SIP असेल ती तुम्ही विड्रॉल करून ती संपूर्ण काम इथे, तसेच तुमच्या भविष्यासाठी पण ही बाब नक्कीच महत्त्वपूर्ण ठरू शकते. यानंतरचं दहावं काम म्हणजे PPF account. जर तुम्ही कोणताही जॉब वगैरे करत असाल तर तुमचं प्रोव्हिडंट फंड जे काही PPF account असेल ते तुम्हाला इथे ओपन करणे आवश्यक आहे, कारण की जोपर्यंत तुम्ही काम करताय तोपर्यंत तुमचा PF कटेल आणि तुमचं जे काही रिटायरमेंट येईल ते रिटायरमेंट झाल्यानंतर रिटायरमेंट नंतर जो काही PPF ची अमाऊंट असेल ती तुम्हाला प्रत्येक महिन्याला एक किस्त म्हणून तुम्हाला इथे वापस दिली जाते, जेणेकरून तुमचं जे काही म्हातारपण असेल ते अगदी सुखरूप. आणि यानंतरचे दोन कामं म्हणजे नववं आणि दहावं काम म्हणजे तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट आणि इन्कम सर्टिफिकेट काढणे आवश्यक आहे. आता मित्रांनो, तुम्हाला 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर जे काही तुम्ही कॉलेजमध्ये ॲडमिशन घेसाल तर तिथे तुम्हाला तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट तसंच इन्कम सर्टिफिकेट स्कॉलरशिपसाठी आवश्यक पडते. त्यासाठी तुम्हाला तुमचं 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर हे दोन डॉक्युमेंट काढून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वाचे 10 कामे तुम्हाला सर्वात अगोदर कंप्लीट करायचे आहे. ही जर सर्व कामे जर तुम्ही कंप्लीट केली तर तुम्हाला भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण इथे येणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण माहिती अपडेट मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.